बारामतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले दिसत आहेत. शारदा प्रांगणाच्या समोर रॅली निघालेली होती आणि या रॅलीमध्ये दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले दिसले आहेत. दोन्ही बाजूंच्या घोषणाबाजीनंतर आता पोलिसांनी मध्यस्थी केलेली आहे आणि हा तणाव काहीसा निवळलाय. तर बारामतीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाच्या सांगता सभा होणार आहेत. एकीकडे अजित पवारांची सभा होणार आहे, दुसरीकडे sharad pawar यांची सभा होती आहे. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar हे शारदा प्रांगण इथून मिशन बंगला इथे या सांगता सभेच्या स्थळापर्यंत पदयात्रा काढणार असल्याचं कळतंय आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांची घड्याळ चिन्ह घेऊन गर्दी झालेली आहे. तर दुसरीकडे शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची बाईक रॅली ही शहरामधून काढली जाते आहे आणि या दोन्ही गटाचे कार्यकर्ते हे शारदा प्रांगणाच्या समोर आले आणि एकमेकांकडे बघून या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. आपापल्या हातामधले जे झेंडे होते ते त्यांनी उंचावलेले आहेत आणि शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, त्यांनी मध्यस्थी केली आणि पुढचा वाद काहीसा निवळलाय. याविषयी बोलूयात, जयकुमार जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जयकुमार, काय अधिकची माहिती याविषयीची आहे? कारण आज दोन्ही गटांच्या सभा होणार आहेत, दोन्ही गटांच्या सांगता सभा होणार आहेत आणि त्याच्या आधीचं शक्ती प्रदर्शन आणि या शक्ती प्रदर्शनाच्या दरम्यान हा झालेला वादंग.
यामिनी, आज बारामतीमध्ये दोन्ही गटांच्या, ajit pawar गटाच्या आणि sharad pawar गटाची सांगता सभा त्या ठिकाणी पार पाडणार आहे आणि त्यापूर्वी दोन्ही गटाकडून शक्ती प्रदर्शनासाठी पदयात्रा काढली जाणार आहे आणि त्या पदयात्रेसाठी ajit pawar गटांचे कार्यकर्ते शारदा प्रांगणच्या या ठिकाणी मैदानाच्या सुद्धा एकवटले होते आणि नंतर रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची पदयात्रा काढण्यात काढली जाणार होती.
हम्म
परंतु त्या अगोदर कार्यकर्त्यांनी एक रॅली काढली होती आणि ती रॅली त्या शारदा प्रांगणच्या परिसरात समोर आले असताना राष्ट्रवादीचे ajit pawar, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. यावेळी त्या दोघांमध्ये त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन झालं, आमने सामने आले होते. राळा त्या ठिकाणी पोलिसांनी मध्यस्थी करून त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यामुळे पोलिसांनी मध्यस्थी केली आणि sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांना तिथून पुढे जाण्यासाठी मार्गस्थ व्हा म्हणून त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि हा वाद होता होता त्या ठिकाणी थंडावा केला.
हम्म ठीक आहे,
यामिनी.
अगदी धन्यवाद जयकुमार या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.